पारोळा तालुका प्रतिनिधी रोहित जाधव. दिव्यांग पेन्शन आणि शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चू कडू यांचं बेमुदत अन्नत्याग उपोषण, मंत्र्यांच्या भेटी आणि आश्वासनांची मालिका सुरू. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे दैवत आणि राज्याचे माजी मंत्री माननीय ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी दिव्यांग बांधवांच्या सहा हजार रुपये पेन्शनसाठी तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलंय. या आंदोलनादरम्यान बच्चू भाऊंनी सरकारवर तीव्र शब्दात टीका करत स्पष्ट इशारा दिलाय, जर दोन ऑक्टोबरपर्यंत सरकारनं मागण्या मान्य केल्या नाहीत तर मंत्रालयावर धडक आंदोलन छेडलं जाईल, अन्यथा संबंधित मंत्र्याच्या घरी आंदोलन केलं जाईल. या उपोषणस्थळी राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी भेट देऊन देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केल्याचं सांगितले. दिव्यांग पेन्शन आणि शेतकरी कर्जमाफीबाबत लवकरच बैठक घेऊन तोडगा काढण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय. तसेच महसूल मंत्री आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील उपोषणस्थळी येऊन बच्चू भाऊंची भेट घेतली. त्यांनीही उच्चस्तरीय समिती स्थापन करून निर्णय घेण्याचं आश्वासन दिलंय. दिव्यांग आणि शेतकरी यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या बच्चू भाऊंच्या या आंदोलनात प्रहार सेवक देखील सक्रिय सहभाग नोंदवत आहेत. राजू जाधव, धर्मराज पाटील, रोहित जाधव, ज्ञानेश्वर मोरे, महेश जाधव आणि ईश्वर जाधव हे यामध्ये अग्रेसर आहेत. आता पाहायचं हे आहे की सरकार या आंदोलनावर कोणता ठोस निर्णय घेते व दिव्यांग शेतकऱ्यांना न्याय मिळतो का?
त्यांनी सुद्धा काल अजितदादासोबत या सगळ्या आंदोलनाबाबत सांगितलं आहे. खेडकर दादा पण आहे. मला वाटते दोन शब्द तुम्ही थोडं सांगा. काय
आज आम्ही इथं बच्चूभाऊला विनंती करायलाच आलो होतो. आमचं राकेश दादाशी आणि ही चर्चा झाली, त्याच्याप्रमाणे आलो होतो.
माईक लावायचा आहे ना? माईक लावायचा आहे ना नंतर? तिथंच लावायचा आहे ना?
काल आम्ही अजितदादा आणि आम्ही सोबत अकोल्याला होतो.
हा, या लोकांचं, हा या लोकांचं त्यांचं घ्या ना.
त्यावेळेस पत्रकारांनी दादाला प्रश्न विचारले होते. त्यावेळेस त्यांनी त्या प्रेसच्या माध्यमातून बच्चूभाऊंना विनंती केली होती की बा आपण चर्चा करू, परंतु तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, कारण की तुमच्यासारखे लढवय्या नेता आम्हाला अमरावतीसाठी पाहिजे आहे. कारण की यातून जे काही पुढं कॉम्प्लिकेशन होतील, आपल्या तब्येतीमध्ये कॉम्प्लिकेशन होतील, शेवटी वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे विचार असते, परंतु माणूस जो असते, जो लढणारा माणूस असते, त्या लढणाऱ्या माणसाचं अस्तित्व कुठेही असलं तरी ते प्रमुख अस्तित्व जिवंत असणं हे आपल्यासाठी गरजेचं आहे. प्रश्न सातत्यानं कोणतेही सरकार असलं प्रश्न चालूच असते, परंतु जोपर्यंत असे लढवय्ये लोक राहणार नाही तोपर्यंत हे प्रश्न सुटणार नाही. आणि अमरावतीकरांचं आपलं सर्वांचं भाग्य आहे की आपल्याला असा लढवय्या नेता आपल्या जिल्ह्यामध्ये आहे की जो पूर्ण राज्याचं लक्ष आपल्याकडे ओढून घेतलेलं आहे आणि त्यांनी जे आंदोलन केलं आहे त्याचा शंभर टक्के आपल्याला शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटणार आहे, याच्यात कुठलंही दुमत नाही. कारण की काली आता मी इकडे येताना अजितदादांशी बोलूनच आलो होतो की मी बच्चूभाऊच्या भेटीला जाणार आहे आणि त्यांनी आज हा जो विनंतीला मान ठेवून आज त्यांनी पाणी स्टॉक घेतलेला आहे. पुढच्या काळामध्ये आम्ही बच्चूभाऊ सोबत आहोत. अमरावतीचे सर्व लोकप्रतिनिधी त्यांच्यासोबत राहतील, कारण की हा लढा पक्षीय नाही आहे, हा कोणता राजकारणाचा लढा नाही आहे, हा शेतकऱ्यांचा लढा आहे आणि शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये आम्ही सर्वजण अमरावतीचे सर्व लोक तुमच्यासोबत, आम्ही तुमच्यासोबत बच्चूभाऊ सोबत आहोत की पुढे चालून हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे या प्रश्नामध्ये कशी मध्यस्थी करून शेतकऱ्यांना त्याचा लाभ जो सरकारकडून भेटायचा आहे तो देण्यासाठी आम्ही सर्व संजयभाऊ राठोड गेले, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, दादा असतील, कारण की शेवटी आज राज्यामध्ये आपल्याला लढवय्ये नेते पाहिजे आहे आणि बच्चूभाऊ जिथं जिथं अन्याय होते तिथं तिथं बच्चूभाऊ तयार असतात. म्हणून आपण आपल्या सर्वांच्या विनंतीला, तुम्ही सर्वांना सर्वांची विनंती होती की बच्चूभाऊंनी उपोषण मागे घेतलं पाहिजे आणि लढा जो आहे तो उपोषण मागे घेतला, लढा चालूच राहणार आहे आणि आम्ही पण त्या लढ्यामध्ये राहणार आहोत बच्चूभाऊ सोबत. बाकीचे जे कोणी उपोषणाला बसले होते त्या सर्वांचा मी आभार मानतो आणि बच्चूभाऊचा सुद्धा आभार मानतो की त्यांनी सर्वांची विनंती मान्य केली आणि या पुढच्या काळामध्ये जिथं जिथं बच्चूभाऊ आम्हाला बोलवतील तिथं त्यांच्यासोबत राहू, एवढंच बोलतो. आणि आजचा जो त्यांनी विड्रॉ केलं त्याबद्दल त्यांचं सर्वांचं आणि तुमच्या सर्वांचं, ज्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात इथे येऊन आपला पाठिंबा बच्चूभाऊंना दाखवला आहे त्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.